तर welcome back मित्रांनो, आत्ता मी रानात आलतो. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्ही लास्टपर्यंत आपला नवीन ब्लॉग बघत राहा. आपला पहिला मोठा ब्लॉग आहे. तुम्ही सध्या मी आपल्या मिरचीच्या प्लॉटकडे आलतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला मिरचीचा प्लॉट. आत्ता सध्या 6 वाजत आलेले आहेत आणि आपण इथं मिरचीची आणि टमाट्याची लागवड केलेली आहे. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. तर मित्रांनो, मी कधी असा विचारही नव्हता केला की आपले जे टमाटे बांधलेले पोल आहेत ते पडतील म्हणून. रिअली ते आज पडलेले आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण हे कामातून गेलेलं आहे. आपले जेवढी मेहनत घेतली होती आपण ही पूर्ण वायाला गेली आहे. आज पूर्ण एक काकरी आपली पडलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. कधी असा विचार बी नव्हता केला, कारण की हे आम्ही सकाळी लावलेलं आहे आणि हे जे आहे त्याला आम्ही 2 दिवस लावलेले आहे. त्यामुळे मला प्रश्न पडला आहे की आज सकाळचं कसं काय निघू शकतंय. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, फक्त तेवढं एकटाच आपलं जे टमाटे बांधायसाठी काठी उभा केली ती तेवढी एकटीच आपली उभा आहे. बाकी सर्व ह्या काकरीतून पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण यासाठी कंटिन्युअस कितीतरी दिवस आपण 4 ते 5 दिवस कंटिन्युअस काम करत गेलेलो आहोत. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला ऊस आहे इकडं. तर मित्रांनो असं होईल मी असं विचार बी नव्हता केला. जो हा ब्लॉग आहे हा मी ब्लॉग यासाठी स्पेशल बनवला होता की तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे आपले छोटे छोटे व्हिडिओ असतात त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतं की हे जे काम आहे हे सोपं आहे. कारण की ही जी लाईन आहे ही लाईन इथून मागंही एकदा 2-3 काट्या पडलेल्या होत्या. डबल आपण पूर्ण पॅकपणे लावलेले आहे. आता डबल ही काट्या पडलेल्या आहेत, आता आपल्याला डबल लावायला लागतील. आणि ह्या टमाट्याचा नाश पण झालेला आहे, बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण लाईन पडलेली आहे. आपण जेवढी बी मेहनत घेतली तेवढी मेहनत वायाला जाईल असं कधी मी विचार बी नव्हता केला.
ह्याच्यात मेन म्हणजे फक्त आपलं एवढंच नुकसान नाही, काही टमाट्याचे झाडे बी आपले मोडलेले आहेत. इथून इकडे जास्त एवढं काय आपल्या झाडांना डॅमेज नाही आहे. आपल्याला ते डबल पूर्ण सगळं उभा करावं लागेल. आपण इथून इकडे जरा छोट्या काट्यांचा उपयोग केलता, छोट्या काट्या पडलेल्या नाहीत, बलकी ज्या आपल्या मोठ्या काट्या आहेत त्या पडल्यात. ह्या बी पूर्ण ताणामुळे वाकून गेलेल्या आहेत. काट्या उभारायचं नाव सुद्धा घेत नाहीत. फक्त एवढीच काठी जे आपल्या आहेत, एवढे 2-3 काट्याच उभा आहेत. तर जाऊ द्या, हे सारखं चालूच असतं. तुम्ही टमाटे कसे आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण ह्याला इथून मागं 19-19चा डोस सोडला होता. बघू शकता मित्रांनो, सध्या टमाट्याचे फुलं, टमाटे पण आलेले आहेत. ह्यो आपला फर्स्ट जो आपला व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आहे, मोठा ब्लॉग आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपले टमाटे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपली मिरची कशी वाटली ते बी नक्की सांगा.